तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री आणि भारत राष्ट्र समिती या पक्षाचे अध्यक्ष के चंद्रशेखर राव यांनी Maharashtra मध्ये अत्यंत मेहनतीनं कार्यकर्त्यांची बांधणी केली होती आणि Maharashtra मध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी अनेक जाहीर मेळावे घेतले आणि वेगवेगळ्या पक्षामधल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, तिसऱ्या फळीतल्या नेत्यांना आपल्यासोबत जोडून घेतलं होतं. मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये के चंद्रशेखर राव यांच्या पक्षाचा एकही खासदार तेलंगणा राज्यामध्ये निवडून आला नाही आणि त्यानंतर या पक्षाला Maharashtra मध्ये धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. आज नेमका विषय तो नसून या पक्षाचे लाखो कार्यकर्ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहा ऑक्टोबर रोजी त्यांचा प्रवेश होत आहे. या संपूर्ण कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश हा सहा ऑक्टोबर रोजी शरद पवारांच्या समक्ष Maharashtra त होणार आहे. त्याचं लोकेशन कुठलं असेल अजून काही सांगण्यात आलं नाही. पण बीआरएस या पक्षाचे इथले Maharashtra तले नेते बाळासाहेब देशमुख यांनी ही माहिती दिली की Maharashtra तल्या बीआरएस या पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा कोंडमारा होतोय. ज्या आशेनं जे ध्येय उद्दिष्ट गाठण्यासाठी के चंद्रशेखर राव यांच्या नेतृत्वामध्ये लाखो कार्यकर्ते त्यांच्या पक्षात सामील झाले होते, त्या पक्षातील तमाम कार्यकर्त्यांना आता कुठलाही एजेंडा उरला नव्हता आणि म्हणून शरद पवार यांची विचारसरणी, त्यांच्या पक्षाचं धोरण आणि के आर एस यांच्या पक्षाचं धोरण हे मिळतं जुळतं असल्यामुळे पवारांच्या पक्षात जाणं हे त्यांच्या राजकारणासाठी अत्यंत अनुकूल आहे आणि म्हणून अशी सकारात्मक भूमिका त्यांनी घेतली असल्याचं म्हटलेलं आहे. अर्थात शरद पवार यांच्या पक्षात हे लाखो कार्यकर्ते येतील ज्या दिवशी, त्यावेळी निश्चितपणे पवारांच्या पक्षाला मजबूती मिळेल. याचं कारण असं की बावीस लाख सदस्य बीआरएस या पक्षाचे नोंदले गेले होते. आता शरद पवार यांना आयतेच हे कार्यकर्ते मिळणार आहे. इतकं मोठं संख्याबळ जर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जर मिळालं तर तुम्ही लक्षात घ्या की शरद पवार यांची ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर जी दिसली होती आपल्याला Maharashtra मध्ये, ती निकालामध्ये जरी दिसली असली तरी सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्यांना कार्यकर्त्यांची फौज ऐनवेळी उभारता आली नव्हती.
शरद पवारांचा वैयक्तिक करिश्मा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटणं हे Maharashtra च्या राष्ट्रवादीच्या चाहत्यांना, समर्थकांना अजिबात पटलं नव्हतं, म्हणून त्यांना भरभरून मतं मिळाली. पण बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांची वानवा होती. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पक्षाला कार्यकर्ते हवे असतात बूथ स्तरावर, तालुका स्तरावर काम करण्यासाठी. आणि यावेळी या कार्यकर्त्यांचे उणीव बीआरएस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी भरून काढण्याची शक्यता आहे, कारण बावीस लाख हा छोटा आकडा नाहीये. आणि ही किमया चंद्रशेखर राव यांनी साधली होती लोकसभा निवडणुकीच्या आधी. लोकसभेची निवडणूक ही झाली त्यापूर्वी सुद्धा बीआरएस यांनी Maharashtra मध्ये नांदेड इथून आपल्या पक्षाची सुरुवात केली होती. आपल्याला आठवत असेल, Maharashtra मध्ये नांदेड जिल्ह्यातल्या लोहगाव इथे जी सभा के चंद्रशेखर राव यांनी घेतली आणि नारा दिला होता की अबकी बार किसान सरकार, हा नारा अबकी बार मोदी सरकार याला काउंटर करणारा नारा होता. आणि अबकी बार किसान सरकार म्हणत जी काही Maharashtra मध्ये त्यांनी वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यामध्ये धडकी भरवली त्याची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात होत होती. प्रचंड मोठ्या प्रमाणात चंद्रशेखर राव यांच्या पक्षाची जाहिरातबाजी ही Maharashtra तल्या सर्व मुख्य धारेतल्या वर्तमानपत्रामध्ये होत होती. इतकंच नव्हे, टीव्ही न्यूज चॅनलवर सुद्धा केसीआरच्या जाहिराती झळकत होत्या. केसीआरच्या कार्यक्रमांचं कव्हरेज मोठ्या प्रमाणात होत होतं आणि त्यामुळे अजित पवार यांनी, तेव्हा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, पण अजित पवारांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना म्हटलं होतं जाहीर सभेमध्ये की केसीआर यांच्या पक्षाला तुम्ही हलक्यात घेऊ नका. आणि खरंय, त्यावेळची परिस्थितीच नेमकी अशी होती की केसीआर यांच्या पक्षामध्ये हजारो कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी प्रवेश घेत होते. पहिली सभा झाली नांदेड जिल्ह्यामध्ये लोहगाव इथे, दुसरी छत्रपती संभाजी नगरमध्ये झाली. इतकंच काय, नागपूर इथे एक मोठं कार्यालय सुद्धा उभारलं गेलं होतं आणि स्वतः तेलंगणातनं के चंद्रशेखर राव मुख्यमंत्री असताना नागपुरात आले होते. त्यामुळे या पक्षाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होतोय. शेतकऱ्यांचा अजेंडा घेऊन हा पक्ष पुढे जातोय हे लोकांना खूप भावलं होतं आणि त्यांची एकही सभा फेल गेलेली नव्हती. शेतकरी संघटनेचे पूर्वीचे नेते आताही आहेत, केशवराव धोंडगे यांच्यासहित अनेक नेते आले होते. म्हणजे विदर्भामध्ये ज्ञानेश्वर कुडकर वेगवेगळ्या पक्षामध्ये असतील, पण त्यांना Maharashtra चं राजकारण पुरतं माहित होतं आणि म्हणून तेही पक्षाचं काम मोठ्या हिरिरीनं करत होते. या वेळेला लाखो रुपयांचा खर्च झाला, मोठ्या प्रमाणात गाड्या वितरित करण्यात आल्या होत्या आणि लोकसभेच्या निवडणुकीत खूप मोठ्या प्रमाणात ते कामही करणार होते. पण लोकसभेच्या निवडणुकीतच त्यांना मोठ्या प्रमाणात तेलंगणामध्ये फटका बसला. ज्या केसीआर यांच्या पक्षाचे नऊ खासदार तेलंगणात होते त्या पक्षाचा एकही खासदार निवडून आलेला नाही. आणि त्यापूर्वी सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जबर फटका बसला. रेवंत रेड्डी काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले. तेच रेवंत रेड्डी आता म्हणतात की जोपर्यंत मी या बीआरएस पक्षाला नेस्तनाबूत करत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, मी माझ्या जनतेला याचा आश्वासन देतो. वेगवेगळ्या पक्षांचं अस्तित्व राज्यामध्ये असतं, त्यामुळे कोणी एका पक्षाला म्हणजे एक पक्ष सत्तेवर आल्यावर दुसऱ्या पक्षाची ताकद कमी करण्याचा प्रयत्न होतो, पण एखाद्या पक्षाला उखडून फेकून मी बंगालच्या सागरामध्ये त्याला फेकून देईल अशी भाषा कोणी गुरमीची अरे रावीची भाषा कोणी करत नाही. पण ठीक आहे, हे तेलंगणातलं आत्ताचं राजकारण आहे. पण तेलंगणामध्ये इतकं सगळं होऊन विधानसभेच्या निवडणुकीत के चंद्रशेखर राव यांना पराभवाचा सामना करावा लागला, जेव्हा की तेलंगणा सरकारच्या ज्या काही महत्वाच्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भात, मुलींच्या संदर्भात, स्त्रियांच्या संदर्भात होत्या आणि त्यामुळे अत्यंत हे सरकार लोकप्रिय झालं होतं आणि त्या लोकप्रियतेच्या आधारावर आणि तिथे आपली सत्ता होती त्या आधारावरच के चंद्रशेखर राव यांनी तेलंगणाची सीमा ओलांडून Maharashtra त प्रवेश केला.